RK 24 News मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 News Marathi.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार व जय भीम. मी प्रियंका योगेश सुरवसे, प्रभाग 10मधून अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी नगरसेवक पदासाठी उभी आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाकडून उभी आहे. प्रभागातील व नळदुर्ग शहरातील विविध प्रश्न समस्या प्रामाणिकपणे काम करणार आहोत. यामध्ये प्रमुख म्हणजे पाणी प्रश्न सर्वांना भेडसावतोय, ते प्रश्न तात्काळ सोडविणार आहोत. यामध्ये रमाई आवास घरकुल योजना, जागा नियमित करणे, स्वच्छता, पर्यावरण, दिवाबत्ती, रस्ते यदी विषयी प्रामाणिक काम करणार आहोत. आमचे चिन्ह घड्याळ. घड्याळासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करावं हीच विनंती.
विक्रेत्यांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.